समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ.
आपण भुसावळ नगर परिषदेच्या ह्या जलशुद्धीकरण केंद्रामध्ये उभा आहोत. इथं ही जी यंत्रणा आहे ही एकोणीसशे सत्तावन्न सालाची आहे. त्याच्यानंतर याची मुदत संपूनसुद्धा अजूनपर्यंत ह्या शहराला नवीन असं केंद्र मिळालेलं नव्हतं. म्हणून आम्ही तत्कालीन सर्व भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधाऱ्यांनी अमृत योजना आणली. अमृत योजना आणल्यानंतर आम्ही फेज वनमध्ये संपूर्ण शहरभरामध्ये काही पाण्याच्या टाक्या सुरू केलेल्या होत्या, त्या पंच्याऐंशी टक्के पूर्ण झालेल्या आहेत. काही पाईपलाईन्स टाकलेले आहेत, ते सुद्धा ऐंशी पंच्याऐंशी टक्के पूर्ण झालेल्या होत्या. त्यानंतर आम्ही माननीय मंत्री महोदय संजय भाऊ सावकार यांनी प्रयत्न करून या शहरासाठी फेज टू, त्यामध्ये जॅकवेल असेल, जलशुद्धीकरण केंद्र असेल, उर्वरित काही पा काही ठिकाणी पाईपलाईन बाकी होती ते असेल, या सर्व बाबी मंजूर करून प्रत्यक्षात त्याचे टेंडर करून आपण सगळे निविदा करून मक्तेदारास काम सुरू करण्यास सांगितलेलं होतं. गेल्या दोन तीन महिन्यापासून या शहरामध्ये फेज टू या अमृत योजनेच्या फेज टूचं काम सुरू आहे. कुठं नगरपालिकेच्या रोड खोत खोदकाम होत असेल आणि त्याच्यावर जर मक्तेदार काही करत नसेल तर निश्चितपणे तुम्ही त्या मक्तेदारावर तुमच्या पद्धतीनं ज्या सूचना द्यायच्या त्या द्या. परंतु आमच्या असं निदर्शनात आलेलं आहे की नगरपालिकामध्ये नगर जे सगळे अधिकारी आहेत हे दबावाखाली काम घेऊन निरनिराळ्या प्रकारचे आदेश देत आहे. ह्या शहरातल्या पाण्याची जे टाकी आहे सर्वात शेवटची, ती जी सुरू होत नव्हती आणि ज्याच्यामुळे अमृत योजना सुरू व्हायला विलंब होणार होता, अशी पाण्याची टाकी जे संतोषी माता मंदिर आहे त्याच्या बॅक साईडला गेल्या तीन महिन्यापासून सुरू होतं. तिथलं बांध तिथलं सॉईल टेस्ट करून नगरपालिकेनं सर्व प्रकारच्या आखून तिथं काम सुरू केलेलं होतं. परंतु आज अचानक सी ओ आणि पाणी पुरवठ्याचे दीपक चौधरी यांनी मक्तेदारात तोंडी आदेश देऊन ते काम बंद करा असं सांगण्यात आलेलं आहे. याच्या पाठीमागचं नेमकं गणित काय, याच्या मागचं काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही इथं मुख्याधिकाऱ्यांना घेराव घातलेला आहे. आणि मी मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला दोन दिवसाची अवधी मागितलेली आहे, आम्हाला विनंती केली, त्यानुसार आम्ही दोन दिवसाची त्यांना अवधी दिलेली आहे. ह्या शहराला वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे, कारण अमृत योजना या शहर दहा दहा दिवसानंतर पाणी पित आहे. निश्चितपणे अमृत योजनेला दिरंगाई झालेली, उशीर झालेला आहे, परंतु त्याचं काम स्पीडली चालू करणं आणि त्याच्या पाठीमागे पाठपुरावा करणं हे आमचं सतत सुरू होतं. आणि आज रोजी कुठेतरी अमृत योजना फास्टपणे काम करत असताना असं अचानकपणे तीन महिन्याचं काम अचानकपणे बंद पाडलं म्हणजे आणखी ह्या शहराला दीड दोन वर्ष पाण्या वाचून वंचित तडफडत ठेवणं हाच याच्या पाठीमागचा हेतू दिसतोय.
आम्ही प्रशासनाला एकच सांगणार आहे की कोणाच्या दबावाखाली जर तुम्ही काम करत असाल तर आज आम्ही सौजन्याने बोलले, त्याच्यानंतर आम्ही सौजन्याने बोलणार नाही, आम्ही कायदेशीरही बोलू आणि आमच्या पद्धतीनं आमची जे स्टाईल आहे आम्ही त्या स्टाईलने सुद्धा बोलू. कारण नगरपालिका ही अशा प्रकारे जनतेच वेठीस धरू शकत नाही आणि अशा प्रकारे नागरिकाला त्रास देऊ शकत नाही. आता दोन दिवसानंतर बघूया काय करताय, नंतर आम्ही आमचं पुढची दिशा धोरण आम्ही ठरवलेलं आहे. नेण्यासाठी आलेलं आहे की गेल्या तीन महिन्यापासून जे काम सुरू आहे ते असं अचानकपणे बंद करण्याच्या पाठीमागचा काय हेतू आहे. आज रोजी सीओंनी आता सांगितलं की पी एम सीशी आम्ही चर्चा करू वगैरे, खरं म्हटलं हे हे अपेक्षित उत्तर नाही आहे. गेल्या तीन महिन्यापासून काम सुरू असताना त्यांनी पी एम सी चर्चा करून आणि लाईन आउट करण्याच्या अगोदर सगळे सगळ्या प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर काम सुरू केलं पाहिजे होतं. जर काम सुरू केलं याचा अर्थ तुम्ही प्रोसेस कंप्लीट केलेली आहे असा अर्थ होतो. आणि चालू काम अशा प्रकारे बंद, कुठलं शहरातलं काम बंद पडू देणार नाही. कारण नगरपालिकेतसुद्धा आता काही काही अशा नगरसेवक गेले ते ज्या बांधकामाच्या ज्या फाईल्स आहे त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा ना अधिकाऱ्यावर दबाव आणला जातोय की त्याच्या मंजूर करायच्या नाही, याच्या मंजूर करायच्या नाही. जर शहरातल्या एकही परवानाधारक आणि ज्यांच्याजवळ अधिकृत कागद आहेत अशा नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला तर तो हाणून पाडण्यात येणार आहे. मग तो कोणी नगरसेवक असो की कोणी असो, अशा प्रकारचं जनतेला वेठीस धरण्याचं कोणतंच काम, कोणतंच कृत्य त्या नगरपालिकेमध्ये आम्ही चालू देणार नाही. नगर नागरिकांनी जर रीतसर तुम्हाला बांधकामाची परवानगी मागितली असेल तर तो तो कायदा नियमामध्ये असा बसत असेल तर त्याला तुम्ही बिनधास्तपणे परवानगी दिली पाहिजे. परंतु जर कोणी म्हणत असेल की हे फाईल दाखवा आणि माझ्याकडे द्या आणि त्याच्याकडे द्या, तसे प्रकार आम्ही खपवून घेणार नाही.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेतृत्व माननीय कुणाल जंगले व माननीय सौ स्वाती कुणाल जंगले व समस्त जंगले परिवार भुसावळ.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.